श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवसापासून प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा हा भरत आहे. तीन नद्यांच्या संगमावरती mahakumbhamela हा बारा वर्षांनी दर बारा वर्षांनी हा भरत असतो. अखंड विश्वातून करोडो भाविक साधू संन्यासी या कुंभमेळ्यात दर्शन घेण्यासाठी येत असतात. गंगा, यमुना, सरस्वती या नद्यात स्नान करण्यासाठी हे भाविक लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने प्रयागराज या ठिकाणी येतात. या ठिकाणी साधू संत आपल्याला खूप असे पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी आपल्याला तेरा आखाडेही पाहायला मिळतात, ज्यात नागा साधू यांना दीक्षा दिली जाते. नागा साधू यांना हा दीक्षाचा अधिकार दिलेला असतो. आपल्या मनात असा प्रश्न पडतो की हे नागा साधू येतात कुठून? या पवित्र संगमावरती स्नान करताना पहिला मान हा नागा साधूंना दिला जातो. नागा साधू हे संन्यासी असतात, मग हे येतात कुठे? नागा साधूंचे रहस्य काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. नागा साधू संन्यासाला हिंदू धर्माचा कमंडलू असे म्हटले जाते. आपण प्रयागराजला गेल्यावर नागासाधूबद्दल रहस्यमय कथा ह्या ऐकत असतो. त्यांच्याबद्दल खूप अशी चर्चा होत असते. हिमालयात तपस्या करून हे नागासाधू फक्त कुंभमेळ्याच्या दिवशीच बाहेर पडतात. नागासाधूंची तलवारबाजी, घोडेस्वारी ही कला पाहून आपल्याला खूप असा गर्व होतो. त्यांचा हा पराक्रम आपल्याला कुंभमेळ्यातच फक्त पाहायला मिळतो. म्हणूनच नागासाधूला हिंदू धर्माचा कमंडलू असे म्हटले जातं. इतिहास साक्षी आहे, ज्यावेळी धर्मावर संकट येईल त्यावेळी नागासाधू हिमालयातून बाहेर पडून आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करतात. बारा वर्षांनी कुंभमेळा हा भरतो. यावेळी तेरा आखाड्यात साधू संतांचे या कुंभमेळ्यात घेतले जातात. या कुंभमेळ्यात लाखो साधू येतात. कोणी उंटावर, कोणी घोड्यावर, कोणी तलवार चालत, कोणी आपापलं प्रदर्शन प्रदर्शन करत येत असतात. नागा संन्यासी कुठून येतात बरं, त्यासाठी त्यांना किती तपस्या करावी लागते बरे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण सध्या चर्चेत आहे ते रुद्राक्ष बाबा. हे तुम्ही टी व्हीवरही बघितलंच असेल. रुद्राक्ष बाबाची चर्चा खूप आहे. त्यांनी आपल्या डोक्यावर पंचेचाळीस किलो रुद्राक्ष घेतले आहेत आणि प्रत्येक दिवशी ते बारा तास तपस्या करतात आणि त्यांनी बारा वर्षे पंचेचाळीस किलो रुद्राक्ष डोक्यावर ठेवले आहे. त्यामुळे त्यांची चर्चा खूप अशी आहे. तुम्ही बघू शकतात, हे आहेत रुद्राक्ष बाबा.
तर रुद्राक्ष बाबाला ह्या आखाड्याचा म्हणजे आव्हान आखाड्याचा नागू साधू संन्यासी बनण्याचा मान मिळाला आहे. प्रत्येक साधूला ना नागा साधू बनण्याचा मान मिळत नाही. उदाहरणार्थ आपण जर सांगायचं झालं तर आर्मीत प्रत्येक सैनिक हा कमांडो नसतो, कारण प्रत्येक सैनिकाला कमांडो हे बनता येत नाही. तसंच आहे नागासाधू प्रत्येकाला बनणं खूप अवघड आहे. नागू नागा साधूचं जीवन हे अंतापासून चालू होतं. पहिल्यांदा चौदा पिढ्याचा अंत होतो, मग परिवाराचा ते अंत करतात, नंतर ते स्वतःचा अंत करतात. असं हे नागासाधूचं खूप असं जीवन खडतर आहे. नंतर बारा वर्ष त्यांना तपस्या करावी लागते आणि मग ते नागासाधू बनतात. बरं, आता हे naghasadhusanyasi कसा बनतो ते आपण पाहूया. सर्वप्रथम नागासाधूला घरातून भिक्षा मागावी लागते. ती भिक्षा फक्त माता पित्याकडूनच मिळाली पाहिजे आणि त्यात पण असा एक शर्त असते की माता पित्यांना आपला मुलगा तो नागासाधू झालाय ना तो ओळखता आलं पाहिजे, त्यावेळेसच तो नागासाधू हा बनतो. एवढं कष्ट करावे लागतात. मग त्यांना नंतर चौदा पिढ्याचं न नदीवर जाऊन पिंडदान करावं लागतं. मग आपल्या जिवंत किंवा मृत माता पित्याचं पण पिंडदान त्यांना करावं लागतं. मग नंतर त्यांना स्वतःचं आपलं पिंडदान करावं लागतं. हे सर्व दुःख संपल्यावर त्यांनी बारा वर्ष स्वतः पिंडदान करून त्या तीर्थात डुबकी मारावी लागते आणि नंतरच मग ते नागासाधू हे बनत असतात. एवढा त्यांचा संघर्षमय काळ असतो. सर्व नाती त्यांना संपवावे लागतात. सनातन धर्मात मेलेल्या व्यक्तीचंच पिंडदान करतात, परंतु इथं ह्यांना स्वतःचं जिवंतपणीच हे पिंडदान करावं लागतं. नागासाधू आपलं स्वतःचं नाही तर आपल्या कुटुंबाचंही पिंडदान हे करत असतात. मग ते जिवंत असो किंवा मृत असो, तर हे नागासाधूचं असं कठीण असं आयुष्य असतं. बर्फाळ प्रदेशात ते राहत असतात. बर्फाळ प्रदेशात ते झिरो मायनस डिग्रीवर ते तशा ठिकाणी ते राहतात. ते खाण्यासाठी कंदमुळे वापरतात, नदीचं पाणी ते पितात, वस्त्र धारण करत नाहीत, तर वस्त्राच्या जागी ते भस्म अंगाला हे लावत असतात. आपल्या शरीराची जी काही ऊर्जा आहे, जी ऊर्जा ती त्यांना थंडीपासून रक्षण करत असते आणि गरमीपासूनही त्यांचं संरक्षण हे करत असते. ते खूप असे तपस्या करत असतात. नागा साधू हे भगवान शिवाची एवढी तपस्या करतात की त्या साधनेतून त्यांना अलौकिक शक्ती प्राप्त होते आणि ती शक्तीच त्यांना ऊर्जा प्राप्त हे करत असते. नागासाधूच्या शरीरावर पूर्ण भस्म लावलेले असते, गळ्यात रुद्राक्ष असतात, हातात त्रिशूल असतो. हीच त्या नागासाधूची ओळख असते. ज्या ठिकाणी झिरो डिग्री एवढं तापमान असतं तिथं बर्फ असतो, पायात चप्पल नाही, अशा ठिकाणी ते राहत असतात. यात यात शक्तीला नागासाधू असंही म्हटलं जातं. कुंभमेळ्यात नागासाधू येताना दिसतात, परंतु जाताना कोणालाही दिसत नाहीत. मग कुंभमेळा संपल्यावर हे नागासाधू जातात कुठे बरं?
तर हे नागासाधू रात्रीच्या अंधारात हिमालयात निघून जातात असं म्हटलं जातं. नागासाधू हे निवस्त्र असतात, तसं काही नाही. नागासाधूला हिंदीमध्येच नागाला पहाड असं म्हटलं जातं, म्हणजेच हे पहाडी प्रदेशात राहतात म्हणून त्यांना नागासाधू म्हटलं जातं असंही काही जणांची प्रचिती म्हणजे ख्याती आहे. नागासाधू हे खरंच शस्त्र आणि शास्त्र हे दोन्हीमध्येही निपुण असतात. हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. काही दोन त्र प्रकारचे हे नागासाधू असतात. एक म्हणजे दिगंबर नागासाधू, हे ना अंगावर लंगोटी घालतात आणि दुसरं म्हणजे श्री दिगंबर, हे शरीरावर कुठलाही कपडा घालत नाहीत. आठव्या शतकापासून श्री आद्यशंकराचार्यांनी नागा साधूंची परंपरा चालू केली आहे असं म्हटलं जातं. हजारो वर्षापासून नागासाधूची परंपरा आहे असं म्हटलं जातं. सनातन धर्मात कुठल्याही जात पाहिली जात नाही. कुठल्याही जातीचा व्यक्ती बारा वर्षे तपस्या करून नागासाधू हा बनत असतो. मग ह्याच्यात जातीचं काहीही घेणं देणं नाही. कुठल्याही जातीने नागासाधू बनता येतं. महिलाला पण नागासाधू हे बनू शकतात. त्यांना पण पुरुषाप्रमाणेच पिंडदान करायचं असतं. मग त्यांना भगवे वस्त्र हे धारण करायचे असते. त्यांना बारा वर्ष बारा वर्ष ब्रह्मचार्याची परीक्षाही त्यांच्याकडून घेतली जाते. मग नंतरच त्यांना नागासाधू हे बनता येतं. तर अशा प्रकारे हे नागासाधू प्रकारे दर बारा वर्षांनी कुंभमेळा हा बन भरत असतो. तर हा कुंभमेळा यावर्षी उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज या ठिकाणी आहे. तर तुम्ही पण कुंभमेळ्याला जाऊन नक्कीच त्यांचं दर्शन हे घेऊ शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.